तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर चला, मी तुम्हाला आपल्या 35 एकरातल्या तुरीच्या शेंगा दाखवतो. भरपूर शेंगा आले ते एकदम खतरनाकमध्ये. पहिली फुलं लागली होती. एक तर झाड लय मोठं झालं होतं, त्याला काय <laughs> लागणार का नाही, घरचे म्हणायचे काढून टाका झाड. पण आता सध्याला असं झालंय की त्याला मरणाच्या शेंगा लागले, ते लकडून गेले बघा. झाड तर एकच आहे बरं का, दाखवतो मी तुम्हाला. हा बघा, एकच झाड आहे एवढंच, पण शेंगा एवढ्या लागल्यात ना. हो का, इकडं बघा बघ बघा, तुफान शेंगा आहे त्या, आहेत का? भरपूर शेंगा लागलेल्या आहेत त्या. ह्या साईडनं पण लागले ते आणि ह्या साईडला पण लागलेले ते, इकडं पण लय तुफान शेंगा आहे त्या. ते तुम्हाला दिसतं. हो. एकच झाड आहे, एका झाडाला मरणाची शेंग लागली. एकदम भरपूर प्रमाणात शेंगा आहे त्या. ते झाड काढून टाकणार होते बरं का, ह्याला शेंगाच लागा नाही, त्या झाड एवढं मोठं झालंय, मग काढून टाका, घरचे म्हणायचे काढून टाका, पण ठेवलं होतं तसंच. आणि एकदमच फुलं आली, फुलं आली आणि लकडूनच गेले आता सध्याला. तर शेंगा खायला बी चांगलं लागते ते. दाखवतो. निबार पण झाले ते आता. हो, ही शेंगा आहेत, तर जरा गवळे आहेत, काय काय निबार झाले ते, बऱ्याच निबार व्हायला पण लागलेत. हो, इथे निबार झालेली शेंगा आहे. तशा निबार झालेल्या शेंगा आहेत त्या, भरपूर आहेत तशा निबार. बघा, इकडं पण झालेल्या आहेत भरपूर, असे निबार भरपूर झालेत. खायला बी चांगलं लागतं त्या शेंगा, मस्त लागतं त्या खायला. ह्याची म्हातारी म्हणली भाजी पण चांगली लागते, भाजी पण करायची ह्याची. पण आता सध्याला तर खायला चालू आहे त्या थोड्या थोड्या थोड्या, जसं खाऊ वाटतंय तशी बारकी लेकरं आम्ही जसं खाऊ वाटतंय तसं खातोय. आपल्या 35 एकरात लय काय काय लावलेलं आहे आपण, लय भरपूर काय काय आहे. ते तिथं बघा वांग्याचं झाड आहे एक, इथं वांग्याचं झाड आहे इथं आहे का, तिकडं मिरची झाड आहे, ते टमाट्याचं झाड आहे, नारळ लावला आहे, वेल लावल्यात तिकडं पलीकडं, भरपूर काय काय लावलेलं आहे आम्ही.
सध्या
हम्म.
दोन तंबाखू सध्या सध्या.
हे तिकडे जाऊ नको, येईल तुटन.
एवढं मोठं बी झाल्यात. आणि ह्याला औषध वगैरे नाही, पण शेंग कुठलीच खराब नाही, काय नाही, एकदम खतरनाकमध्ये शेंग आहे. आणि वाढ पण लय भरपूर झाली, शेंगा भरपूर निभार आहे त्या, मोठ्याला शेंगा लागल्यात आणि झाड तर लकडूनच गेले. आणि हे शेंगा मीठ टाकून पाण्यात जर उकडून घेतल्या ना तर एक नंबर लागतात ते, मग तर लय खतरनाक लागतात. म्हणजे भाजी बी करतात, पण उकडल्यावर मीठ टाकून उकडल्यानंतर बी एक नंबर लागतात ह्या. अशा कच्च्या खायला बी चांगल्याच लागतात. हे बघा आमचा चिवडा, धरा हवा. <laughs> बारक्या लेकरांना लय आवडते ही. आधी इथं चवळीचं शेंगाचा वेल होता, ते पण शेंगा रोज रोज तोडून न्यायचो. ते आता वेल काढून टाकलाय, तवर ह्याच्या शेंगा आल्यात. <laughs> कसं नाचून खाते बघा. <laughs> आले इडी ती आमची माकडं. चांगलं लागते का? मस्त लागतात. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.